Doctor Babasaheb Ambedkar National Association of Engineers अर्थात बानाईतर्फे दरवर्षी चैत्यभूमी दादर येथे सहा डिसेंबर रोजी Mahaparinirvan दिनानिमित्ताने विद्यार्थ्यांसाठी विविध करिअरची निवड, फॉरेन विद्यापीठात ॲडमिशन, भारतातील टॉप कॉलेजमध्ये ॲडमिशन, बाहेर देशात शिक्षणाचे होणारे फायदे, बाहेर देशात ज्यांना शिक्षणाची इच्छा आहे त्या विद्यार्थ्यांना बाहेर देशात मिळणारी स्कॉलरशिप याबाबत जनजागृती करण्यात येते. या शासकीय योजना कोणकोणत्या आहेत ते जाणून घ्या व्ही जे टी आयचे प्रोफेसर डॉक्टर विनोद सूर्यवंशी सर यांच्याकडून. सर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या Mahaparinirvan दिनाचं औचित्य साधून आपण दरवर्षी बानाईतर्फे विविध करिअर मार्गदर्शनचे शिबिर जे लावत असता किंवा लोकांना मार्गदर्शन करत असता, नेमकं याचा उद्देश काय आहे आणि कशा प्रकारचे असतात?
मी प्राध्यापक Vinod Suryavanshi, V J T I Mumbai येथे मेकॅनिकल इंजिनिअरिंगला प्राध्यापक पदावर आहे. बानाईचे आम्ही करिअर गायडन्स आणि student guidance cell carry out करतो दरवर्षी. याचा उद्देश हाच आहे की बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स आहेत, स्कॉलरशिप स्कीम आहेत, स्टार्टिंग फ्रॉम अकरावीपासून ते फॉरेन एज्युकेशनपर्यंत, त्याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती नसते. ती माहिती विद्यार्थ्यांना देणं आवश्यक आहे. मी स्वतः फॉरेनमधून पी एच डी केलेली आहे आणि गव्हर्नमेंटचे इतके उपयुक्त स्कॉलरशिप आहेत ज्याबद्दल आपण इथं माहिती देतो. साधारणतः पी एच डीसाठी दर वर्षाला परदेशात जर आपण केली तर साठ ते सत्तर लाख रुपये खर्च येतो. अशा गव्हर्नमेंट स्कीम आहेत जे शासनातर्फे चालवल्या जातात, महाराष्ट्र शासनातर्फे किंवा केंद्रीय गव्हर्नमेंटतर्फे, ज्यामध्ये हा पूर्ण खर्च हे गव्हर्नमेंट देते, इन्क्लुडिंग तुमचं ट्रॅव्हलचं एक्सपेन्सेस जे असतील ते. तर या स्कीमचा फायदा घ्यावा आणि भारतातल्या पण ज्या स्कीम आहेत, स्कॉलरशिप स्कीम आहेत, त्याचाही फायदा घ्यावा, हा आमचा बेसिक उद्देश आहे. त्या व्यतिरिक्त आता विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळा इंटर्नशिप किंवा करिअर संदर्भात काही माहिती पाहिजे तर त्यांना व्यवस्थित मेंटर्स मिळत नाही. आमचा उद्देश आहे की स्टुडंटला त्यांना मेंटर्स प्रोव्हाइड करणार. इथं जे स्टुडंट्स रजिस्टर करतील त्यांना आम्ही इंडिव्हिज्युअल मेंटर देणार आणि ते मेंटर त्यांना वेळोवेळी ऑनलाईन पद्धतीने गाईड करणार. तर हे आमचे बेसिक उद्देश आहे.
आपल्याला जर संपर्क करायचा असेल अशा विद्यार्थ्यांना तर कशा प्रकारे आपला ॲड्रेस तो कसं करू करू शकतो आपण?
बानाईच्या वेबसाईटवर आमचे सगळे कॉन्टॅक्ट डिटेल दिलेले आहे, तिथं ते रजिस्टर करू शकता. आम्ही स्टुडंटचा एक डेटाबेस तयार करत आहोत. त्या डेटाबेसमधून आम्ही वेळोवेळी विद्यार्थ्यांसोबत संवाद करत राहू आणि त्यांना योग्य ती माहिती देत राहू.
यासाठी मुलांचा काही क्रायटेरिया आहे का? उत्पन्न चार्ट म्हणा किंवा इतर काही असं, म्हणजे ग्रॅज्युएशन किंवा त्याचं कुठली काय क्वालिफिकेशन झालेली पाहिजे अशा?
आम्ही सगळ्या मुलांना मदत करणार. स्टार्टिंग फ्रॉम आता ज्यांना I I टीला ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्याच्यासाठी I I टीची ॲडमिशन प्रोसेस काय आहे, जेई एक्झाम काय आहे, मेडिकलला ॲडमिशन घ्यायचं असेल तर नीटची एक्झाम काय आहे, त्याच्यासाठी ऑनलाईन रिसोर्सेस काय अवेलेबल आहे. बऱ्याच वेळा काय होते, मुलांना क्लासेसची जी फीस असते वर्षाला तीन लाख चार लाख, ते झेपत नाही, तर त्याचा ऑप्शन म्हणून काही ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहेत, तर ते मुलांपर्यंत पोहोचणं हे फार गरजेचं आहे. त्यामुळे कोणत्याही एज ग्रुपचे मुलं असो, कोणत्याही शिक्षण घेणारे मुलं असो, त्यांना मदत करणं हा एकमेव उद्देश आहे.
हा हे Babasaheb Ambedkar National Association of Engineers ही एकोणीसशे एकोणसत्तर साली विद्यार्थ्यांनी सुरू केलेली संघटना. आधी ही बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट असोसिएशन म्हणून नागपूरला regional engineering college, Visvesvaraya regional engineering कॉलेजमध्ये सुरू झाली. त्याच्यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरमध्ये बाबासाहेब आंबेडकर इंजिनियर असोसिएशन म्हणून जे pass out झाले विद्यार्थी नागपूरवरून, त्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकर इंजिनियर्स म्हणून सुरुवात केली.
O N G C Mumbai या पॅन्डलमध्ये जो आपण दोन दिवस चष्मा वाटपचा कार्यक्रम ठेवलेला होता व आता तो सुरू ही आहे.
त्याच्यानंतर ही नॅशनल असोसिएशन ऑफ इंजिनियर्स म्हणून एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये नॅशनल असोसिएशन ऑफ इंजिनियर्स म्हणून हे संघटना जी आहे सुरुवात झाली आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये याची नोंद झाली.
आता आपण फक्त मोफत चष्मा फक्त पन्नास जणांना देऊ शकतो. आपल्याकडे पन्नासच पन्नास जणांचा चष्मा वाटप आपण देऊ शकतो, तर याची सर्वांनी नोंद घ्यावी.
आज मितीला बावीस राज्यामध्ये ही संघटना काम करते आहे आणि पाच हजाराच्या वर याचे आता मेंबर्स आहेत, प्रोफेशनल मेंबर्स, हे ज्युनियर इंजिनियरपासून चीफ इंजिनियरपर्यंत, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, जनरल मॅनेजर या सर्व लेवलला. आणि जवळपास दहा हजार विद्यार्थी या संघटनेसोबत engineering, I I T, I I एमपासून जुडलेले आहेत. आणि मुख्य कार्य म्हणजे आपल्या येणाऱ्या ज्या पिढीला जे आहे त्यांना एम्पॉवर करणे. आता जे मुलं जे आपले बेरोजगार आहेत त्यांना नोकऱ्या मिळवून देणे, मुलं इंटर कॉलेजला फायनल इयरला असताना त्यांना इंटर्नशिप मिळत नाही, त्यांना इंटर्नशिप मिळवून देणे, त्यांना स्कॉलरशिप मिळवून देणे. अनेक पब्लिक सेक्टरच्या स्कॉलरशिप्स आहेत, जसं ओ एन जी सीची मेरिट स्कॉलरशिप आहे, इंडियन ऑइलची स्कॉलरशिप आहे, अशा अनेक ट्रस्टच्या स्कॉलरशिप आहेत, केंद्र शासनाच्या मेरिट स्कॉलरशिप्स आहेत. तशा अनेक स्कॉलरशिप आपले जे मुलं आहेत खेड्यापाड्यातले, गरीब घरातली जी मुलं आहेत, झोपडपट्टीची मुलं आहेत, त्या मुलांना कोणी मार्गदर्शन करत नाही, त्यांना मार्गदर्शन आम्ही करतो. त्या जे आपले जे मुलं आहेत कॉलेजला, I I टीला, I I एममध्ये मुलं, आणि आपण केसेस बघतो की मुलं आत्महत्या करतात कारण त्यांच्यावर जातीवाचक अत्याचार होतो, त्यांना जातीवाचक शिवीगाळ होते, त्यांना त्यांची मानखंडना होते, त्यांना दाबल्या जातं. तर अशा मुलांना देखील आम्ही कॉन्टॅक्ट करतो. आम्ही त्यांचा ग्रुप निर्माण केलेला आहे. आता नागपूर, बॉम्बेला जे I I T, I I T बॉम्बेच्या मुलांचा आम्ही ग्रुप केलेला आहे, I I T Delhi आहे तिथे आम्ही ग्रुप केलेला आहे. तर ही जी मुलं जे असतात त्या मुलांना आम्ही आमच्या ग्रुपवर घेतो आणि अन्याय अत्याचारग्रस्त जे मुलं आहेत किंवा ज्यांना काही सपोर्ट लागला, मदत लागली, त्याला आम्ही ताबडतोब धावून जातो. अशा पद्धतीने पुढची पिढी कशी मजबूत करायची, येणाऱ्या पिढीचे मार्ग कसे सुकर करायचे, हा कार्यक्रम आम्ही आमची संघटना राबवतो. आणि बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांनी सांगितलं होतं की ज्या समाजामध्ये पाच डॉक्टर, दहा इंजिनियर, पंधरा वकील आहेत, अशा समाजाला कुणीही परास्त करू शकत नाही. आज आपल्या समाजामध्ये पाच डॉक्टर नाही, पाच लाख डॉक्टर आहेत.
डिसिप्लिन कमिटी मेंबर जरा बाहेर या प्लीज.
बाबासाहेब म्हणाले दहा इंजिनियर पाहिजे, तर आता दहा लाख इंजिनियर्स आहेत आणि पंधरा वकील पाहिजे तर पंधरा लाख वकील आपल्या देशामध्ये आहे.
डिसिप्लिन कमिटी मेंबर दोन तीन जण प्लीज बाहेर या.
तरी आपला समाज हा हळू मागे मागे सरकत आहे. जातीवादी शक्तींनी या देशाला काबीज केलेलं आहे. अशा वेळी हा जो बुद्धिजीवी वर्ग आहे, इंजिनियर, डॉक्टर, लॉयर, हा बुद्धिजीवी वर्ग आहे. I S, I P S, bankers, scientist हे सगळे बुद्धिजीवी लोक आहेत, प्रोफेसर्स हे बुद्धिजीवी लोक आहेत. या बुद्धिजीवी वर्गाने समाजाला दिशा दिली पाहिजे, समाजाचं नेतृत्व केलं पाहिजे. आणि या समाजाला बाबासाहेब जे बाबासाहेब जे पाहिजे होतं की या या समाजाचा प्रत्येक माणूस हा त्याला डिग्निटी मिळाली पाहिजे, चांगल्या ठिकाणी गेला पाहिजे, सुशिक्षित झाला पाहिजे, त्यांना इज्जतीनं जगता आलं पाहिजे. तर प्रत्येक माणसाला ती जी ती जी अवस्था कशी प्राप्त होईल त्याच्यासाठी ही आपली संघटना काम करते. जय भीम.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.